नमस्कार, minas tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि सगळीकडेच बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बाप्पाची आवडती रेसिपी म्हणजेच गव्हाची खीर. तर ही खीर मी बनवलेली आहे एकही चमचा दूध, तूप किंवा कोणताही दुधाचा पदार्थ न घालता आपण ही रेसिपी अतिशय उत्तम आणि चविष्ट बनवणार आहोत. इथे मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये 100 ते 125 लोकांना ही खीर प्रसाद म्हणून वाटली जाऊ शकते, कारण मी ऑलरेडी हा प्रसाद बनवलेला आहे सोसायटीमध्ये, तर तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर दूध आणि तूप न घालण्याचं कारण म्हणजे इथे खूप व्हीगन लोकं राहतात, सो हा प्रसाद सर्वांनी खावा आणि सर्वांच्या मुखी लागावा त्यासाठी मी याच्यामध्ये दूध, तूप असं काहीही न घालता छान अशी रेसिपी केलेली आहे. जे लोक दूध खाऊ शकतात त्यांच्यासाठी काय करायचं ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलंच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअरसुद्धा करा. तर ही खीर आपल्याला 110 ते 150 लोकांसाठी प्रसाद म्हणून बनवायची आहे. त्यासाठी इथे मी साधे गहू घेतलेले आहेत, नॉर्मली जे आपण चपातीसाठी आणतो ते. तर हे गहू बरोबर 4 ते 5 कप आहेत. तर मी ते 4 कप घेतलेले आहेत. 1 कपाचं काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता हे गहू दोन भांड्यांमध्ये मी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले आहेत. किमान 5 तास हे छान भिजत ठेवायचे आहेत. तर हे मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चाळणीमध्ये मी असे 1 तासभर नितळायला ठेवले होते. 1 तास व्यवस्थित नितळू द्यायचं. अगदी गहू कोरडे झाले पाहिजेत, सुकवायचे नाही आहेत पण कोरडे झाले पाहिजेत, इतपत आपल्याला हे नितळून घ्यायचं आहे. तर एका चाळणीमध्ये हे मी छान नितळून घेतलेलं आहे. हे मिक्सरचं भांडं आहे, याच्यामध्ये आपण जाडसर अशा पद्धतीने गव्हाची भरड करून घेणार आहोत. ना खूप जास्त बारीक ना खूप जास्त जाड अशी एक मीडियम लेवलची भरड आपल्याला या गव्हाची करून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे ह्या गव्हांची खीर जी आहे ती एकदम मऊ आणि एकदम एकसारखेपणा राहतो त्याच्यामध्ये, कुठेही पाणी वेगळं आणि गहू वेगळा असं राहत नाही. तर इथे बघा मी साधारण 4 ते 5 लिटर पाणी इथे मी उकळवायला ठेवलेलं आहे. हाय फ्लेमवरती आपण हे पाणी उकळून घेणार आहोत. भांडं पसरट आणि मोठंच ठेवायचं. इथे माझ्याकडे छोटं भांडं आहे, सो मी या भांड्यामध्ये ठेवते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी गहू वाटून घेतलेले आहेत.
अगदी पल्स मोडवरती. आता आपलं पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे 1 कप तांदूळ, वासाचा तांदूळ असेल तर अतिशय उत्तम, हा तांदूळ आपल्याला मध्यम गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता तांदूळ एका साईडला इथे भाजतोय, तोपर्यंत मी बघते झाकण काढून, तर पाण्याला छान उकळी आलेला आहे. याच्यामध्ये मी सगळे गहू किंवा गव्हाची भरड जी केलेली आहे भिजवलेल्या, ती सगळी भरड दोन्ही भांड्यातली मी एकत्र काढून घेतलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि लक्षात ठेवा, पाणी व्यवस्थित उकळल्यानंतर मगच आपण याच्यामध्ये ती भरड घातलेली आहे. आणि आता गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. इथे बघा तुम्ही तांदूळ छान भाजले गेलेले आहेत, तर अजून थोडा कलर येईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर असा ब्राउनिश कलर आला की आपण गॅस बंद करायचा आणि त्याची छान अशी भरड करून घ्यायची. खूप जाडसर पण नको आहे आपल्याला आणि खूप अगदीच पिठासारखी नको आहे. तर ह्या तांदळामुळे काय होतं, गव्हाच्या खिरीला एक छान असं बाइंडिंग येतं, एकसारखेपणा येतो आणि चवही छान लागते. सो इथे आता ही भरड मी या खिरीमध्ये घातलेली आहे. तर सगळ्यात पहिला आपण गहू शिजवून घेणार आहोत आणि मग आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर हे गहू पूर्णपणे शिजण्यासाठी किंवा ही खीर पूर्णपणे तयार होण्यासाठी मला 1.5 तासांचा कालावधी लागलेला आहे, कारण मी गॅसची फ्लेम अगदी हाय न ठेवता अगदी मध्यम गॅसवरती हे ठेवलेलं आहे. इथे हा 1 किलो गूळ मी चांगला फोडून घेतलेला आहे. गूळ हा सॉफ्ट आहे, सो मी खिसून नाही घेतलेला, म्हणजे मऊ गूळ आहे. तर इथे एक तासाभरानंतर आपले गहू छान शिजले जातात, तांदूळही खूप छान शिजला जातो. आणि त्यानंतर तुम्ही एकदा चेक करायचं आहे, अशा पद्धतीने बघा खिरीला बाइंडिंग यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे एकसारखेपणा, नाहीतर मग पाणी वर राहतं आणि गहू खाली राहतात, अशा पद्धतीने खीर होते. सो आपण हे तांदळाचं जे बारीक कूट केलेलं आहे तो यासाठी केलेला आहे. तर आता या लेवलला आपण याच्यामध्ये जो गूळ आहे एक्झॅक्टली 1 किलो गूळ घालणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून अगदी व्यवस्थित हलवून मगच आपल्याला हळूहळू करत याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. खीर खूप जास्त उकळलेली आहे आणि खूप वेळ उकळत आहे, सो भाजू शकतं. सो आपल्याला बेतानेच हे सगळं करायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल इथे मला भांडं थोडंसं छोटं पडणार आहे, सो मी काय करेन, हे गूळ घातल्यानंतर खीर एकदा छान शिजवून घेईन आणि त्यानंतर मग आपल्याला वाटलं तर आपण ही खीर दुसऱ्या भांड्यामध्ये थोडीशी काढून घेऊ शकतो. तर आता याला झाकण ठेवून मी आणि एक 15 मिनटं शिजू दिलेलं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा, ज्याच्यामुळे खीर आपली दमानं आणि एकदम छान अशी शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता खीर आपली छान शिजलेली आहे, पण मला जसं बाइंडिंग हवं आहे किंवा मला जशी त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे, एकसारखेपणा हवा आहे, तसा नाही आहे. सो इथेच खीर आपली तयार झालेली आहे. तर मी काय करेल, याला 2 भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ती शिजवून घेणार आहे. पण त्याआधी आपल्याला एक याच्यामध्ये मॅजिक इन्ग्रेडियंट घालायचा आहे. तर तो मॅजिक इन्ग्रेडियंट काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खिरीला एक छान फ्लेवर द्यायचा आहे. सो इथे मी सुंठ आणि वेलदोड्याची छान पावडर करून घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं जायफळही घातलेलं आहे. तर अशी 3 चमचे पावडर मी इथे केलेली आहे. याच्यामध्ये मी 10 वेलची घातलेली आहेत, हिरवे वेलदोडे, आणि अर्धा इंच सुंठ घातलेली आहे. अशी ही छान फ्रेश पावडर बनवते मी. जेव्हा मला लागेल तेव्हाच मी वेलची पावडर बनवते. खूप दिवस बनवलेली वेलची पावडर मी कधीच वापरत नाही. आणि इथे आहे एका नारळाचं दूध आपण म्हणू शकतो. तर आपण असं दूध वापरत नाही आहोत, डेअरीचं दूध वापरत नाही आहोत. सो मी इथे नारळाचं दूध वापरलेलं आहे, ज्याच्यामुळे चवीला तर हे नारळाचं दूध जे आहे तर याच्यामध्ये नारळाचं चव आणि दूध दोन्ही मिक्स आहे, ज्याच्यामुळे घट्टपणा त्याचबरोबर चव दोन्हीही एकाच वेळेला आपण खिरीला देत आहोत.
खूप भारी लागते.
सो हे सगळं चांगलं मिक्स झालं की तुम्ही इथे बघू शकता खिरीला कलरसुद्धा अतिशय उत्तम आलेला आहे. आणि ह्यातलं थोडासं म्हणजे अर्धी खीर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आपण 2 ठिकाणी खीर केली असती तर 2 वेगवेगळ्या चवीची खीर आपल्याकडे तयार झाली असती. आपल्याला एकाच चवीची खीर करायची आहे. सो मी एकदाच केली आणि दोन्ही भांड्यामध्ये ट्रान्सफर केली. आता खीर आपली 5 मिनटं मध्यम गॅसवरती अजून एकदा शिजवून घ्यायची. आणि खिरीमध्ये मी ड्राय रोस्ट केलेले हे ड्रायफ्रूट्स घालते. तर ड्राय रोस्ट का केलेत, कारण आपण इथे कुठेही दूध किंवा तूप वापरणार नाही आहोत. ही फुल्ली व्हीगन लोकांसाठीची खीर आहे. सो मी इथे अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि आपली खूप टेस्टी, जबरदस्त आणि 4 दिवस टिकणारी गव्हाची खीर तयार आहे. ज्या लोकांना खीर दुधातूनच आवडते त्यांनी काय करायचं, जसं ज्याला आवडतं तशा पद्धतीने जेव्हा तुम्ही प्लेटमध्ये सर्विंग करता त्यावेळेला वरून थोडंसं दूध आणि थोडंसं तूप याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. या खिरीचा एक प्लस पॉईंट म्हणजे याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे आणि दूध अजिबात वापरलेलं नाही. सो ही खीर 4 ते 5 दिवस छान राहते. जितके जास्त दिवस ती शिजेल.